उत्तर पश्चिम जिल्हा लोकसभा उमेदवार अमोल किर्तीकर यांना आपलं नामांकन अर्ज दाखल केला असून यावेळी युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे आमदार अॅडव्होकेट अनिल परब आमदार सुनील प्रभू सुभाष देसाई उपस्थित होते यावेळी आदित्य ठाकरे यांनी पत्रकारांशी संवाद साधला पाहुयात काय म्हणाले आदित्य ठाकरे अमोलजींचा आज अर्ज भरलेला आहे आम्ही मिरवणूक तर येतच आहे आपण पाहत असाल भूषणजी देखील आमच्या सोबत आहेत आणि महाविकास आघाडीचा महाविजय होणार निश्चित आहे मनाने बघा त्यांच्याकडे तर आम्ही जास्त लक्ष देत नाही जे तिथे गेले घाबरून गेले त्यांच्याकडे लक्ष देऊन काय उपयोग आहे आम्ही आमच्या उमेदवारांकडे बघतो जे लढत आहेत वाघासारखी लढत आहेत आणि आपण आहे पूर्ण महाराष्ट्र हा महाविकास आघाडी सोबत आहे एकनाथ शिंदे यांनी बंड केल्यानंतर बंड नाही गद्दारी जे काय आहे तर ते देवेंद्र फडणवीस यांनी काल म्हटलं की उद्धव ठाकरे यांचा मला फोन आला आणि आपण मुख्यमंत्री व्हा अशी विश्वासार्ह आपण जर पाहिलं तर मी सतत चालत असतो उद्धव बाळासाहेब ठाकरे ही व्यक्ती एका बाजूला ठेवा आणि दुसऱ्या बाजूला संपूर्ण भाजप उभी करा तुम्हीच पोल घ्या आणि महाराष्ट्र आणि देश कोणावर जास्ती विश्वास ठेवतो हे आपण पाहतो देवेंद्र फडणवीस असं अनेक लोक बोललेले आहेत त्यांचे आजूबाजूचे पण बोललेले आहेत आदित्य ठाकरे ज्या पद्धतीनं तुमच्या पक्षाची जाहिरात जाहीर करण्यात

की ज्या ज्या नागरिकांना वाटतं या देशामध्ये की आपल्या संविधानाचं रक्षण झालं पाहिजे आणि लोकशाही टिकली पाहिजे ज्या संविधानामुळे आपल्याला जे अधिकार ते मिळत असतात त्यांनी इंडिया आघाडीला मतदान करावं हेच मी सगळ्यांना सांगितलं अर्ज भरताय कुठच्या राज्यातले इथे मुख्यमंत्री नाही तिथे घटनाबाहे मुख्यमंत्री आहेत गद्दार यांचे नेते आहेत बाकी काही नाहीये